पण मनामध्ये दुःख होत आहे, वेदना होत आहेत की हा shivsena प्रमुखांचा मुलगा, याला लाज वाटली पाहिजे काँग्रेसला मतं द्यायला, लाज वाटली पाहिजे. ज्या shivsena प्रमुखांनी अख्खं आयुष्य हे काँग्रेस सोबत संघर्ष केलं, त्या काँग्रेसला मतं देत आहे. ज्या shivsena प्रमुखांनी उभं आयुष्य शरद पवारांसोबत संघर्ष केलं, त्या शरद पवारला बाप म्हणताय. मी मुस्लिम समाजाला सांगेन बांधवांनो, काल तुम्ही चुकलात. होय होय, shivsena मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही, कधीच नव्हती. shivsena प्रमुख देखील नव्हते, आज देखील आम्ही नाही. पण काँग्रेसने तुम्हाला स्वातंत्र्यानंतर फक्त मतांसाठी राबवून घेतलं, फक्त मतांसाठी, मुसलमानांची मतं घेण्यासाठी काँग्रेसने आता पण तुम्हाला राबवून घेतलं. आणि पुन्हा एकदा Udhav Thackeray काल तेच केलं. तुम्ही चुकलात, तुम्ही फसलात. आज मोदीजींचं आपण काम संबंध जग पाहतोय, त्या मोदीजींना संपवायचा तुम्ही प्रयत्न केला, चूक केली, चूक केली. मोदीजी मुसलमान समाजाच्या विरोधामध्ये नाही आहेत, एकनाथ शिंदे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीत. ज्या ज्या वेळेला मुस्लिम समाजाला अडचण येईल त्यावेळेला त्यांच्या हाकेला धावून जाणारा माझा नेता एकनाथ शिंदेच आहे, हे पुन्हा एकदा मी आमच्या मुस्लिम समाजाला सांगतोय. होय होय बांधवांनो, आम्ही कधी शिवसेनेला, shivsena प्रमुखांनी आम्हाला कधी शिकवलं नाही कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे, तो कोण ईसाई आहे, कोण ख्रिश्चन आहे, कोण बौद्ध आहे, कोण तेली माळी साळी कोळी गवळी, कोण कुठल्या समाजाचा माहिती नाही. अरे shivsena प्रमुखांना वामनराव महाडिक कुठल्या समाजाचे माहित नव्हते. साहेबांनी, शिंदे साहेबांनी कधी कुणाला जात विचारली नव्हती. एकदा जातीचा प्रश्न विचारला, त्यावेळेला shivsena प्रमुखांनी शरद पवारांना उत्तर दिलं, माझ्या घरी भाकरी भाजते ना ती बुद्ध समाजाची महिला येऊन बघा, येऊन बघा. होय बांधवानो, मी स्वतःला, मला अभिमान वाटतोय. आज 55 वर्ष मी शिवसेनेचं काम पाहतोय, काम करतोय. एक शिवसैनिक, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, आमदार, नामदार, विरोधी पक्ष नेता, शिवसेनेचा नेता, सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून देण्याचं काम माझ्या shivsena प्रमुखांनी केलं, हे आम्ही जवळला सगळ्यांनी पाहिलं.